नमस्कार प्रेक्षकांनो, अखेर शेवटी रणदिवे कुटुंब एकत्र आलेलं आहे आणि इकडे सगळेजण खूप आनंदाने ओवीसोबत बोलताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर जानकी ऐश्वर्याला सांगण्याचा प्रयत्न करते की तू काहीही केलंस तरी हे रणदिवे कुटुंब आहे, हे कधी ना कधी एकत्र येणारच आहे. तू आज जी खेळी खेळली होतीस ना, तो सुद्धा खेळ इथे संपला आहे. आज तू टाकलेला पत्ता तो सुद्धा कट झाला आहे ग. आता काय करायचं असं म्हणत तिने ऐश्वर्याला चॅलेंज दिलेला आहे. तर जानकी ऐश्वर्याला म्हणते, हा तर पहिला अध्याय आहे, तुटलेल्या मनांना जोडण्याची पहिल्या कथेची अध्यायाची सुरुवात झालेली आहे आणि आता तू तयार राहा असं म्हणत तिने तिला चॅलेंज दिलेला आहे. आणि ऐश्वर्या मात्र जानकीकडे खूप रागाने पाहत आहे, कारण तिला प्रचंड राग आलेला आहे आणि इथे तिचा इगो दुखावला गेलेला आहे. तर कसा वाटला एपिसोड कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.